Vita शहराचे माजी नगराध्यक्ष वैभव दादा पाटील यांनी येलमरवाडी खटाव येथे श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त भेट दिली. यावेळी उपस्थित सर्वांना यात्रेच्या शुभेच्छा देऊन त्यांच्याशी संवाद साधला आणि ग्रामस्थांबरोबर विविध विषयावर चर्चा केली. वैभव दादा पाटील यांनी श्री भैरवनाथाचे मनोभावे दर्शन घेतले. यात्रा म्हणजे अफाट उत्साह, आनंदाचा सोहळा. यात्रेस भेट देऊन छबिन्याचा देखील त्यांनी आनंद घेतला. यावेळी भैरवनाथच्या भाविक भक्तांची मोठी गर्दी उसळली होती. यात्रेकरूंचा उत्साह पाहण्यासारखा होता. Agrani News vita.